दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 19 August 2025 सायंकाळची स्थिती. सायंकाळी 5 वाजल्यापासून उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये 25,000 क्युसेकनं म्हणजे वीज निर्मितीसह 26,600 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. हा विसर्ग सायंकाळी 7 वाजता वाढवण्यात असून तो 40,000 क्युसेक इतका केला जात आहे. भीमा खोरे आणि घाटमाथा परिसरामध्ये मुसळधार पाऊस सध्या सुरू आहे. सकाळपासून भीमाशंकर येथे 168 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. यासह खडकवासला साखळी धरण परिसरात तुफान पाऊस होत असल्यामुळे खडकवासला प्रकल्पाचे दरवाजे उघडण्यात आले. 24,000 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही आता वाढण्यास सुरुवात झालेली आहे. सायंकाळी 6 वाजता 8,000 क्युसेकचा विसर्ग उजनी जलाशयामध्ये मिसळत होता, तो मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, कारण पवना, चासकमान यासारख्या धरणांमधून सुद्धा पाणी सोडण्यात येत आहे. आज खडकवासला साखळी धरण परिसरासह अन्य धरणांवर सुद्धा मोठ्या प्रमाणात पावसाची नोंद सायंकाळी 6 वाजेपर्यंत झालेली आहे. दुसरीकडे वीर धरणामधून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा वाढवण्यात आला असून तो 42,000 क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. देवघर, भाटघर, गुंजवणी आणि वीर या सर्व धरण परिसरामध्ये आज सकाळपासून जोरदार पावसाची बॅटिंग सुरू आहे. त्यामुळं देवघर, भाटघर या धरणातनं मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जात आहे आणि यामुळेच वीर धरणाचे दरवाजे उघडण्यात आले आणि 42,000 क्युसेकनं पाणी नीरा नदीच्या पात्रात सोडण्यात येत आहे. हे पाणी नीरा नृसिंहपूर येथून भीमा नदीच्या पात्रात मिसळतं. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा नदी ही दुथडी भरून वाहणार आहे. उजनीमधून सोडण्यात येणार 40,000 क्युसेक आणि वीरमधून सोडण्यात असले 42,000 क्युसेक पाणी. याचबरोबर सध्या नीरा आणि भीमा नदीच्या परिसरातही पावसाचा जोर आहे. दरम्यान नीरा खोऱ्यातील पावसाचा जोर पाहता वीर धरणातून सायंकाळी 7 वाजल्यापासून 47,350 क्युसेकनं विसर्ग सुरू करण्यात येणार असल्याचे नीरा उजवा कालवा कार्यकारी अभियंता यांनी कळवलं आहे. उजनी धरण 105.25% इतकं भरलं आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा 120 TMCचा आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे 56.39 TMC इतकं आहे. याचबरोबर वीर धरण हे 92% भरलेलं आहे. उजनी धरणातून सध्या जे पाणी सोडलं जाते भीमा सीना जोड कालव्यामध्ये 400, दहेगाव करता 80 आणि सीना माढा योजनेत 180 क्युसेक पाणी सोडलं जात आहे. आणि सायंकाळी 7 वाजल्यापासून 40,000 क्युसेकनं भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडलं जाईल. सध्याचा विसर्ग 25,000 क्युसेक इतका आहे.